राम राम. चाफळ सफळ संपूर्ण. सोळा ते वीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी चाफळच्या अभ्यास वर्गाला मी गेलो. त्याचाच अनुभव शब्दामध्ये मांडायचा प्रयत्न करतो. खरं तर हा अनुभव घ्यावाच लागतो, तरी माझ्या अल्पमती मतीला शारदेच्या कृपेने जे काही शक्य असेल ते मी आपल्यासमोर मांडत आहे. सलोकता म्हणजे काय याचाच अनुभव कदाचित मला आला असं वाटतं. आपल्यासारख्या दैवी लोकांच्या संगतीमध्ये प्रथमच मी इतके दिवस होतो. या शिबिराबद्दल जेव्हा समजलं तेव्हा मी माझ्या दहावीच्या ग्रुपवर पोस्ट केली, तर खालची जी फुटनोट होती की औषधे सोबत आणावी, याच्यावरच खूप वेळ टिंगल टवाळी झाली. परंतु मी धनश्री माझी पत्नी, पृथा आणि मल्हार माझी मुलं यांची परवानगी घेऊन शिबिराला यायचं निश्चित केलं. मी ओव्हरनाईट ट्रॅव्हल करून सकाळी शिबिराच्या ठिकाणी पोहोचलो तेव्हा मला खूप थकवा आला होता, परंतु लगेच मी अभ्यास वर्गाला बसलो आणि थकवा कुठल्या कुठे निघून गेला. कदाचित रामाची कृपा आणि समर्थांच्या वास्तव्यामुळे त्या जागेमध्ये असलेली काहीतरी दैवी दैवी शक्ती असावी म्हणून मी हा शिबिराचा कोर्स पूर्ण करू शकलो असावा. दासबोधाचा अभ्यास तर सुरूच आहे, मनोबोधसुद्धा वाचतो, परंतु इथली शिबिरार्थींची वैचारिक, आध्यात्मिक आणि भक्तीची पातळी ही खूप उच्च लेवलची आहे असं मला जाणवलं. आणि माननीय अध्यक्ष सुहासजी आणि सर्वच शिबिरार्थी ही किती जिज्ञासू, अभ्यासू, मुमुक्षू आणि साधकपर्यंत पोहोचले आहे ही माझ्यासारख्या बद्ध पाषाणाला जाणवलं. उत्स्फूर्त केली जाणारी मनोबोधावरची चिंतनं ही अतुलनीय होती. पाच दिवस हा सोहळा रंगणार होता आणि आपण त्याचा अनुभव घेणार होतो याचा मला खूप आनंद होत होता, परंतु माझा प्रपंच मला जालन्याकडे ओढत होता. रविवारी सकाळी मी परत यायचं ठरवलं, परंतु समर्थांनी आज्ञा केली असंच म्हणू मला उमरजला जाऊन चितळे काकांना आणण्याची आज्ञा झाली आणि त्या एका अद्भुत अफलातून व्यक्तिमत्वाचा माझा परिचय झाला. वीसा विसावा दशक, पूर्ण दशक हा पूर्ण समजणं ह्या जन्मामध्ये शक्य नाही. पूर्ण जन्म गेला तरी त्याचा अभ्यास अपूर्णच राहील असं वाटतं, परंतु शिबिरार्थीमधील अभ्यासकांची वक्तव्ये, दासबोधावरची प्रवचने आणि पारपत्य सांभाळणारे सुहासजी ह्या सर्वांच्या सहवासाने सहज शक्य होईल असं मला वाटत आहे.
चाफळची रामाची मूर्ती अजूनही डोळ्यासमोरून जात नाही. डोळे बंद केले तर लगेच ती काळी सावळी मूर्ती डोळ्यासमोर येत आहे आणि आपण खरोखरच अजूनही त्या मंदिरातच आहो असं मला अधूनमधून जाणवतं. प्रत्येकाचा नामोल्लेख करणं शक्य नाही, परंतु आपल्याकडून जे काही शिकलो ते आयुष्यभर सोबत शिदोरीसारखं राहील असं मला मनातून वाटतं. गादीशिवाय आणि ए सीशिवाय सुद्धा झोप येऊ शकते, कारण झोप येण्यासाठी झोपेची गरज असते याचा अनुभव मी घेतला. भूपाळी, पद्य, मनाचे श्लोक, त्यावरचे चिंतनं, समासाचा अभ्यास, प्रमुख वक्ते, त्यांची वचने, रात्रीचा आनंद मेळावा, कीर्तन, माझगावची व्हिजिट, शिंगणवाडीची व्हिजिट आणि मी स्वतः रामगडला देखील गेलो होतो. हा सर्व अनुभव मनाच्या एका गाभाऱ्यामध्ये सतत जतन करून ठेवावा असाच होता. फक्त शब्दच नाही आहे तर समर्थांची कृपा काय असते याचा अनुभव मी स्वतः घेतला. मी सकाळी तीनला जी गाडी सुरू केली तर सात तास प्रवास करून मी जालन्याला पोहोचलो आणि नंतर लगेच ओपीडीमध्ये बसलो. संध्याकाळी आठ साडेआठ वाजेपर्यंत ओपीडी चालवली, तरीसुद्धा माझ्या चेहऱ्यावर, मनामध्ये किंवा शरीरावर कुठेही थकवा दिसत नव्हता. ही सर्व आपल्या सर्वांची दैवी तरंग, समर्थांचा आशीर्वाद आणि रामाचीच कृपा आहे असं मी समजतो. आपल्या सर्वांचा दासबोधांचा अभ्यास, समर्थांच्या वचनांचा, वाङ्मयाचा अभ्यास सतत सुरू राहो आणि आपण सर्व देहभावना विसरून रामसुखामध्ये तल्लीन हो अशी समर्थांचरणी प्रार्थना. जगी धन्य तो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला. देहभावना राम बोधे उडाली, मनोवासना राम सुखे बुडाली. पुढच्या वर्षी नक्कीच भेटू. जय जय रघुवीर समर्थ.